छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक हृदय पिळवटून टाकणारी घटना पाहायला मिळाली. लंपी आजाराने त्रस्त झालेली गाय इतकी कमजोर झाली होती की उठायलाही असमर्थ होती. शेतकऱ्याने आरोप केला, दुर्लक्ष करण्यात आलं. शासनाची कोणतीही मदत मिळाली नाही आणि शेतकऱ्याच्या तोंडून एकच आक्रोश उमटला, माझ्या गाईला बर करा.
त्या शेतकऱ्यांनी जेव्हा गाय इथं आणून टाकली तेव्हा तू म्हणतोय आमचं कर्तव्य आहे. ऐका ऐका, एक मिनिट सर, मला त्या भाषेत बोलायला लावू नका. तुम्ही म्हणताय की बाबा आमचं कर्तव्य आहे. तुमचं कर्तव्य तिथं का नाही गेलं, तेव्हा का नाही झालं तुमचं कर्तव्य? तुम्ही 15-16 हजार रुपये त्याच्याकडून घेतले, त्याच्याकडे फोनपेची हिस्ट्री आहे. आज शेतकरी तिथे आलेला आहे, त्याच्यावरती कारवाई करू आम्ही. पण काय दादा, काय म्हणणं आहे?
चला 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 घ्या, चला तुम्ही चला, तुम्ही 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 काम करा.
त्यांना लेखी द्या तुम्ही,
बोलत द्या ना,
त्यांना दोन ओळी तर द्या ना.
बोलणं करू त्यांना, विचारू तर द्या ना एकदा.
आपल्यासोबत ते शेतकरी आहेत, शेतकरी डॉक्टर इथं आहेत आणि पोलीस डिपार्टमेंटचे लोक आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही इथून गाय घेऊन जातो आणि तिथं चांगल्या प्रकारे तिथे ट्रीटमेंट करू. मात्र शेतकऱ्यांचं मत असं आहे की मला जोपर्यंत तुम्ही लेखी देत नाही तोपर्यंत मी त्याला गाय इथून हलवत नाही. ते डॉक्टर आहेत. डॉक्टर साहेब, तुम्ही काय म्हणताय, देताय त्यांना लेखी?
त्यांना उपचाराची योग्य उपचार होण्याबद्दल आम्ही खात्रीलायक त्यांना मी त्यांना देऊ शकतो.
हा,
काही प्रॉब्लेम नाही सर, काही प्रॉब्लेम नाही.
सर वरी
या गायला काय झालं?
चला ना मग तिथं चला ना तुम्ही,
कधीपासून उपचार सुरू आहे गायीवर?
लेखी द्या ना 2 मिनिटं.
तुम्ही उपचार चला ना तिथं.
आता हिला जवळपास 25-26 दिवस झालेले.
नाही पण
25-26 दिवसापासून उपचार सुरू आहे.
हा
मुलाकडे हिस्ट्री आहे, फोन पे लावला, कधी बोलले डॉक्टरला.
आतापर्यंत कुठलाही त्याच्यावर काही फरक नाही पडला, काही फरक पडलेला नाही आतापर्यंत तब्येतीमध्ये.
हा उभी होती ती, उभी होती,
7517
उभी होती.
जास्त होत होत गेली आणि लुडत गेली. 2-4 दिवस झाले डॉक्टर पण यायला नाही.
517
15 दिवसात काय असं उपचार केला की ते काहीच लागू नाही झालं त्याच्यावर?
मीच दवाखान्यात ऍडमिट होतो, मलाच माहिती.
996.
कोणत्या डॉक्टरने उपचार घेतले?
काय नाव सर?
चव्हाण सरांनी.
चव्हाण सर मीच आहे.
आज कोण?
आता
बोला चव्हाण सर, काय उपचार केले आपण गायीवर गेले 15 दिवसापासून? ही गाय आता सिरियस झालेली आहे.
सर सर चव्हाण
सुरुवातीला तुमच्यापासून उपचाराला सुरुवात झालेली आहे.
सर यांच्याकडे दोन दिवस मी गेलो होतो फॉलोअपसाठी. बाकी उपचार यांचा प्रायव्हेट सेवादात्यांनी अगोदर पूर्वी केला होता. त्यानंतर ज्यावेळेस तिच्यावर उपचार केला त्यावेळी योग्य उपचार तिचे चालू आहे. ती एक सिरियस केस आहे लंपीची, त्यामुळे तिच्या पूर्ण तिची रोगप्रतिकार शक्ती सगळी नाहीशी झालेली आहे. तिच्या लंग्स देखील, तिच्या ज्या काही फुफ्फुस आहेत त्याच्यामधून पूर्ण नाकातून पाणी येत आहे. तिच्या लिव्हर सुद्धा तिचा डॅमेज आहे. तिचा ब्लड, तिचा इव्हन तिचा ब्लड रिपोर्ट सुद्धा आपण नेला होता, त्या ब्लड सॅम्पल सुद्धा नेला होता.
शेतकऱ्याचं म्हणणं आहे योग्य उपचार झाले नाही असं म्हणणं आहे शेतकऱ्याचं तुमच्या समोर आहे.
सर त्याचा जर मी त्याचा ब्लड सॅम्पल सुद्धा नेलं होतं, ब्लड सॅम्पल सुद्धा चेक केलंय, सगळं केलेलं आहे त्यांच्या याचं.
पैसे घेतले म्हणे, पैसे कोणी घेतले ते विचारा. त्यांचं म्हणणं आहे आतापर्यंत 20,000 रुपये खर्च झाला.
आता तो खर्च त्यांचा कसा झाला, मी कोणाला दिला हे नंतर मी त्याच्याबद्दल विचारेल त्यांना.
आणि फोन पे होऊन घेतले म्हणे पैसे ते.
बरं ठीक आहे, तुम्हाला तो आता हे काय झालंय याच्याबद्दल विचारपेक्षा माझा मला पैशाचा मला माहीत नाहीये, पैशा संदर्भात मला नाही माहिती.
पैसे घेतल्याबद्दल काही प्रॉब्लेम नाहीये, पण उपचार तुम्ही उपचार कोणत्या पद्धतीने केले त्याच्यावर?
मी उपचार संदर्भात सांगू शकतो. हिचा उपचार योग्य होईल, तुम्ही फक्त तिला संभाजीनगर.
लंपी हा आजार विषाणूजन्य आजार आहे. जसं माणसामध्ये कोरोना होता तसा आपण याला लस देतोय. फक्त लस हाच ह्याला उपचार आहे. लसीकरण करून घेणे गरजेचं आहे. एकदा रोग झाल्याच्या नंतर डायरेक्ट असं औषध ह्याला ही नाही आहे. आपण फक्त त्याला सपोर्टिव्ह ट्रीटमेंट देत असतो त्या जनावराला आणि त्याची प्रतिकारशक्ती चांगली ठेवून त्याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. जसं आपलं कोरोनामध्ये आपल्याला डायरेक्ट ट्रीटमेंट काही नव्हती, आपण त्याला त्याची माणसाची प्रतिकारशक्ती वगैरे वाढवण्याचा प्रयत्न करून जसं आपण त्यांना उपचार करत होतो, त्याच पद्धतीने ह्या आजारामध्ये उपचार करावा लागतो. आणि लसीकरण हा सगळ्यात 70% गॅरंटेड मार्ग असलेला उपचाराचा लसीकरण हाच आहे. प्रतिबंधात्मक लसीकरण करणं गरजेचं आहे एकदा. आणि तरी सुद्धा ही लस 70% कव्हरेज देऊ शकते, 70 ते 80%. 10-20% जनावरांमध्ये हा हे रोग होऊ शकतो.
बरं, ज्यांनी उपचार केले ते शासकीय डॉक्टर आहेत का?
नाही नाही, जेन्युन.
आपण उपचार केले तर आपण शासकीय डॉक्टर आहात का कसं काय? आपलं प्रायव्हेट?
हा, शासकीय डॉक्टर.
बरं, मग त्यांना ते 20,000 रुपये खर्च लागला, कशाचा लागला आणि त्यांनी फोन पे पण केलेले.
नाही हो का, ते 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 कसं आहे माहिती आहे का की प्रायव्हेटवाल्याच्या खर्चाबद्दल आम्ही काही सांगू शकत नाही.
नाही नाही नाही, ते विषय तो नाही आहे. विषय तो असा आहे, म्हणजे तुम्ही प्रशासन आहे, तुम्हाला सगळं मोफत द्यायला पाहिजे ना.
त्यांना सर, त्यांना
नाही नाही नाही, तुमचं काम आहे मोफत द्यायला, मोफत.
प्रशासनाकडून आपल्या जिल्ह्यामध्ये 4,19,200 डोसेस लंपीचे लस उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
हा.
जवळजवळ 98% जनावरांना लसीकरण झालेलं आहे. आणि जर त्याच्यातून मी जसं म्हणलं की याची 70 ते 80% इफिशियन्सी आहे या व्हॅक्सिनची, त्याच्यातून काही जनावराला जर झालाच आजार तर त्याला आपण औषध उपचार करतो.
पण ते शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे, जोपर्यंत पैसे होते तोपर्यंत उपचार झाले, नंतर पैसे संपल्यानंतर डॉक्टरांना पण ढिल्लेपणा करा.
पण
याच्यावर काय सांगता तुम्ही?
नाही, कसं आहे माहिती आहे का की हा आजाराचा प्रोग्रेस कसा होतो त्याच्यावर अवलंबून आहे. जर पहिल्या टप्प्यामध्ये प्रतिकारशक्ती जनावरांची चांगली असेल तर लवकर गुण येतो. जर नाही येत असेल, म्हणजे प्रतिकारशक्ती चांगली नसेल तर औषध उपचाराला फार संत गतीनं ह्याला प्रतिसाद मिळतो. त्याच्यामुळे असं वाटतं की बुवा हलगर्जीपणा व्हायला लागलाय किंवा हे होत नाही म्हणून.
सर, मुख्य पशुसंवर्धनकडनं आहे ना याच्यावरती ना, पशुसंवर्धन विभागाकडनं आहे ना याच्यावरती जे क्वारंटाईन करतो आपण, शेतकऱ्यांकडे बरेचसे जनावर राहतात, तर त्याच्यामध्ये जर का एकाला झाला तर हा दुसऱ्याला लगेच होऊ शकतो. याच्यासाठी त्यांनी जर का काही
नाही, हे तुम्ही 2 मिनिटं थांबा हो.
नाही, ह्याच्यासाठी आपल्याला कसं गोट्या गोट्यावर त्या शेतकऱ्यालाच आपण क्वारंटाईन करायला सांगतो, सगळं ते बाजूला ठेवायला.
बरं, याच्याकडे जरा जास्त जर प्रमाणात जरा काही लंपीचा आजार वाढला, याच्यावर जर जास्त झालं तर शेतकऱ्यांनी तिथून इथं घेऊन यावं का तुमच्याकडे काही सुविधा शासनाने दिलेली?
नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये 123 संस्था आहेत, पशुवैद्यकीय संस्था, आणि 6 मोबाईल क्लिनिक आहेत.
हा हा हा,
त्या ह्याच्याप्रमाणे त्या दवाखान्याला संपर्क साधून त्यांनी औषध उपचार करावा.
मग ते आतापर्यंत मोबाईल क्लिनिक तुमची तिथं का पोहोचली नाही?
आणि हा
मोबाईल क्लिनिक तुमची आतापर्यंत शेतकऱ्याकडे का पोहोचली नाही?
नाही, त्यांनी कॉल केलाय का, काय हे आहे का, त्यांनी कोणाशी?
तर तुमच्या जे